आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण या ठिकाणी सुजाताचा महाल बघण्यासाठी या ठिकाणी उपासक आलेले आहेत. आपण बघत आहोत अ, सर्व धम्मसहलीतील उपासक. आता हा मेन गेट आहे सुजाताचा महालकडे येताना आणि या गेटमधून आता सर्व उपासक या ठिकाणी आतमध्ये प्रवेश करत आहेत. बऱ्याच उपासकांनी, कारण आमच्या अगोदर एक रिक्षा अगोदर आली, त्या कारणाने सर्व उपासक या ठिकाणी आतमध्ये प्रवेश केलेला आहे. तर आपण या ठिकाणी बघत आहोत हा पूर्ण परिसर गार्डन हा सुजाताचा महाल हा बघत आहोत. या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी आलेले आहेत आतमध्ये. हा संपूर्ण परिसर आहे सुजाताचा महाल. माझ्या पाठीमागे बघत आहात पूर्ण विटांनी भरीव हा स्तूप आहे सुजाताचा महाल. आणि या सुजाताच्या महालकडे हे सर्व उपासक या ठिकाणी आता आ, जाताना दिसत आहेत. सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत बघा. आणि हा सुंदर हा परिसर अतिशय गार्डन. मागच्या दोन वर्षा अगोदर या ठिकाणी एवढं काही वातावरण नव्हतं, परंतु आता या ठिकाणी खूप छान व्यवस्था केलेली आहे.
प्रेम चोपड़ा, प्रेम चोपड़ा इधर आओ.
देश विदेशातील बघा हे उपासक या ठिकाणी येताना दिसत आहे. सर्व हे नेपाळचे आहेत. हा बघत आहोत सुजाताचा महाल. याच ठिकाणी सुजाताचं पूर्ण आयुष्य या ठिकाणी गेलं आणि या ठिकाणी एक आठवण म्हणून या ठिकाणी सम्राट अशोक राजांनी हा विटांचा भरीव स्तूप या ठिकाणी स्थापित केलेला आहे. मी आज या ठिकाणी धम्मसहलीतील उपासकांना वेगवेगळ्या ठिकाणांना भेट देत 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 आज या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. सर्व उपासक बघा सर्व बसलेले आहेत इथे बाजूला. आणि आता बाजूला भंतीजी आहेत, राजरत्न भंतेजी, माझ्या बाजूला भंते अंगुलीमालजी आहेत आणि सर्व आपल्या प धम्मसहलीतील उपासक आहेत.
आणि माझ्या पाठीमागे बघत आहात आपण, हा सुजाताचा महाल आहे. याच ठिकाणी संपूर्ण आयुष्य सुजाताचं या ठिकाणी गेलेलं आहे. आणि याच ठिकाणी एक आठवण म्हणून सम्राट अशोक राजांनी हा विटांचा भरीव एक स्तूप या ठिकाणी हा स्थापित केलेला आहे, एक आठवण म्हणून. मला तर वाटतं की सम्राट अशोक राजा जर या जगामध्ये नसता, या पृथ्वीवर नसता, तर बौद्ध धम्म या पृथ्वी तलावर होऊन गेला किंवा बौद्ध धम्म स्थापित झाला होता किंवा भगवंताचा धम्म या पृथ्वीवर होऊन गेला, याचा इतिहास मात्र आपल्याला अजिबात कळाला नसता. आज जे काही बौद्ध धम्म जिवंत आहे ते केवळ आणि केवळ फक्त सम्राट अशोक राजामुळे आहे. आणि म्हणून या सम्राट रा अशोक राजाची या भारत देशाला आणि जगाला फार मोठी एक मोठी देण आहे. आणि म्हणून धन्य धन्य तो सम्राट अशोक राजा की ज्याने या देशाला बौद्ध धम्म सुखी. हे बघा, आमचे उपासक आहेत, बाहेर गावून आलेले आहेत, आपल्या महाराष्ट्रातून आलेले आहेत ते. हे बघा, सर्व हे आपल्या धम्मसहलीतील हे उपासक आहेत. अगदी सुजाताच्या महालमध्ये बसलेले आहेत हे आता. हे बघा, इकडे बाजूला हे आर्याजी आहेत, माझ्या बाजूला ह्या प्रज्ञाशील आर्याजी आहेत, भदंत राजरत्न आहेत, भंते अंगुलीमाला आहेत, हे आर्याजी अभिधम्माजी आहेत आणि संपूर्ण हे उपासक आहेत. तर भंते राजरत्नजी या ठिकाणी आपणा सर्वांना या सुजाताचा महाल जो आहे याच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी थोडक्यामध्ये माहिती देतील. या ठिकाणचा सुजाताचा महाल बघून झाल्यानंतर लगेचच आपण ज्या ठिकाणी भगवंताला सुजाता नावाच्या भगिनीनं खीर दिली, म्हणजे याच्यावर अंदाज लावा का हे भग सुजाताचा महाल आहे, लक्षामध्ये. आणि सुजाताचा जो नवस होता, जो नवस फेडण्यासाठी तिच्या दासीला तिने जंगलामध्ये म्हणजे इकडं परिसरामध्ये आहे की नाही, जागा साफसफाई करण्यासाठी तिच्या दासीला पन्ना नावाच्या दासीला पाठवते. आणि पन्ना नावाची दासी इथून आहे की नाही, इथून त्या ठिकाणी आता आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या ठिकाणी ती जागा साफसफाई करण्यासाठी जाते. तर त्या ठिकाणी तिला सिद्धार्थ गौतम जे की पूर्ण क्षीण अवस्थेमध्ये पूर्ण हड्डीचा सापळा झाला असं भगवंताचं शरीर दिसते. आणि त्या पन्ना नावाच्या दासीला असं मनामध्ये कल्पना तयार होऊन जाते की आपल्या मालकिनीनं जो काही नैवेद्य देण्याचा जो काही संकल्प केलेला आहे तो नैवेद्य घेण्यासाठी एक देवता अवतरली आहे. आणि म्हणून त्या ठिकाणाहून धावत पळत ती पन्ना नावाची दासी आपल्या या राजहवेलीमध्ये सुजाताकडे येऊन आपल्या मालकिनीला सांगत असेल की मालकीनबाई मालकीनबाई, आपण जो नवस बोललेला आहे, आहे की नाही, आपण जो नैवेद्य घेऊन जात आहात ते नैवेद्य स्वीकारण्यासाठी प्रत्यक्षात त्या ठिकाणी देवता अवतरलेली आहे. आणि म्हणून लवकर लवकर चला अशा पद्धतीने मालकीनबाई आणि त्या दासीची याच राजहवेलीमध्ये याच ठिकाणी चर्चा झाली असेल. आणि मग इथून तो पूर्ण नैवेद्य तयार करून, नैवेद्य म्हणजे खीर आहे की नाही, तो तो खीर तयार करून इथून त्या दोघीजणी पुन्हा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी भगवंत थांबले होते त्या ठिकाणी ते सोन्याच्या पात्रामध्ये भगवंताला खीर देते. ते ठिकाण आपल्याला या ठिकाणाहून लगेचच बघायचं आहे. अगदी दोन मिनिटाच्या रस्त्यावर आहे. इथून जर अशी नजर मारली तर ते दिसते आपल्याला. तर त्या ठिकाणी आपण पोहोचणार आहोत. त्या अगोदर या ठिकाणी भंतीजी आपल्याला बोलणार आहेत. भंते राजरत्नजी म्हणा साधू साधू साधू.
जगाला सुखशांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना मी प्रथम अभिवादन करतो. तसेच आमचे गुरुजी एस प्रज्ञाबोधीजी यांना सुद्धा मी वंदन करून आपल्या संघात भंतेजी आणि दोन आर्याजी सुद्धा आहेत. तुम्ही सर्वच श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका तथा बालबालिकांनो, आज आपण सुजाताचा महल या ठिकाणी उपस्थित झालो. या ठिकाणी सुजाताने काय काय केलं हे भंतेजीने आपल्याला अगोदरच सांगून टाकलं, मला सांगायला काहीच नाही ठेवलं. तर सुजाता नावाची एक मुलगी होती, मोठा सावकार होता आणि तिला त्याला एक सुजाता नावाची मुलगी होती. तिने असा नवस केला होता एका वनदेवतेला, आणि ती म्हणली होती मला मनासारखा पती मिळावा आणि त्याच्यापासून मला पहिलाच मुलगा व्हावा, असा तिने नवस केलेला होता. आणि मग ती तिचं ते मनोरथ पूर्ण झाल्याच्या नंतर तिने पन्ना नावाच्या दासीला सांगितलं, आज आपल्याला नवस पूर्ण करायचा आहे, तू त्या वडाच्या झाडाखाली जाय, तिथं आपल्याला त्या देवीला काहीतरी खिरीचा नैवेद्य द्यायचा आहे, तू तिथं ताट नाही.
हे आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत. सुजाताचा महाल बघण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
ती दासी जाती आणि दासीने तिथं भगवान बुद्धाला पाहिलेलं असतं, तर ती दात मला पाहिलेला असतो, तर ती दात नवीन झालेला असतो, डोळे खोल खोल बघितले असते आणि लंगडं ते एका याला हाडकाला चिटकालेलं असतं आणि ते दाढीचे केस वाढलेले असते.
अगदी उत्साहित आहेत, सर्व आनंदात आहेत, एकदम मजेत आहेत. गेल्या नऊ तारखेपासून निघालेली धार्मिक धम्मसहल अतिशय उत्साहामध्ये अगदी श्रद्धेनं लोक प्रत्येक ठिकाणांना भेट देत आहेत.
तिला वाटतं हे काय भूत आहे का माणूस आहे का कोण आहे काय, तिला काय कळत नाही. आणि मग ती म्हणती यालाच म्हणते तनुवन देवता. ती पळत येते मालकिनीकड आणि मालकिनीला सांगते, मालकीनबाई तुमचा नैवेद्य घेण्यासाठी साक्षात देवी प्रगटली तिथं आणि लवकर चला. मग ती तिच्या जो त्या पन्ना नावाच्या दासी जवळ एक पाण्याची झारी देते, ती स्वतः एका सोन्याच्या पात्रात पण ती पुढं जाऊन ती खिरीचा ताट घेऊन जाती आणि ती म्हणती, तुम्ही मानव असो की देव असो की दैवत असो, कोणी असो, पण हे हो खिरीचा नैवेद्य स्वीकारा. भगवान बुद्धाला म्हणजे सिद्धार्थाला असं वाटतंय, मी डोळे झाकून बसलेलो असताना मला इथं कोणी बोलत नव्हतं ना, आता कोण बोलतोय? पण ते सुगंध बी येतो त्या खिरीचा आणि ते डोळे उघडते तर पाहते तर आपल्या पुढं खिरीचा ताट आहे आणि त्याला सुद्धा त्याची गरज होती. ते लगेच साक्षात हा- हात पुढं करून मग त्या हातावर ती नैवेद्य ठेवती, ती खिरीचं ताट ठेवती. ते खिरीचं ताट घेतल्याच्या नंतर सिद्धार्थ इथं सुपतिष्ठ नावाचा एक अ, पाण्याचा डोह आणि त्या डोहावर जाते, तिथं आंघोळ करते.
अशा पद्धतीने देश विदेशातील लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती भेट देण्यासाठी येत असतात. आपण बघत आहोत हे देश विदेशातील अ, धर्मगुरू, उपासक, उपासिका नेपाळमधले दिसत आहे. ते हे सर्व नेपाळचे लोक आहेत.
पण हे टाकायचं कुठं? पण त्यांनी एक मनात संकल्प केला, त्याला असं वाटलं मला जर खरं ज्ञान मिळायचं असेल तर हे ताट मी फेकून देतो, हे ताट.
आवाज येत नाही, आवाज.
अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत हा पाच्या माझ्या माझ्या पाठीमागे जो आहे तो सुजाताचा महाल आहे आणि हा सुजाताने इथं पूर्ण आयुष्य या ठिकाणी खर्च केलेला आहे. सुजाताचा पूर्ण आयुष्य या ठिकाणी गेलेलं आहे आणि सुजाताचा एक महाल या ठिकाणी होता, याची एक आठवण म्हणून सम्राट अशोक राजांनी हा भरीव विटांचा स्तूप या ठिकाणी अ, स्थापित केलेला आहे. या ठिकाणी अनेक ठिकाणावरून उपासक उपासिका मोठ्या प्रमाणावरती भेट देण्यासाठी येतात. आपण बघत आहोत या ठिकाणी अ, अनेक प्रकारे देश विदेशातील या ठिकाणी भिक्खू भिक्खुनी, उपासक उपासिका या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती येत असतात. हा स्तूप आहे मेन सुजाताचा महाल आपण या ठिकाणी बघत आहोत. सुजाताचा महालला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील हे उपासक या ठिकाणी अ, पोहोचलेले आहेत. माझ्या पाठीमागे बघत आहोत आपण हा सुजाताचा महाल आणि हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी उपासक या ठिकाणी अ, येत असतात.
हा संपूर्ण परिसर आहे. या ठिकाणी सुजाताचा महाल या ठिकाणाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक आलेले आहेत. अगदी मनोभावे गेल्या नऊ तारखेपासून या ठिकाणी सर्व धार्मिक ठिकाणांना भेटी देत आहेत. हा संपूर्ण परिसर अतिशय सुंदर परिसर आहे. एक सुजाताची एक आठवण, ज्या ठिकाणी सुजाता राहत होती, ज्या ठिकाणी सुजातानं वास्तव्य केलं, ज्या ठिकाणी सुजाताचं या ठिकाणी पूर्ण आयुष्य गेलं, असं सुजाताचा महाल या ठिकाणी बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. माझ्या पाठीमागे बघत आहात हे संपूर्ण भरीव स्तूप आहे. पूर्ण विटांचा हा स्तूप आहे. हा मेन गेट आहे, इकडे येण्यासाठी एंट्री एंट्री गेट आहे. आणि आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आता सर्वच या स्तूपाला भेट देण्यासाठी पुढे पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील उपासक बघा कसे राऊंड मारत आहेत. पूर्ण राऊंड मारलेला आहे. या सुजाताच्या महालला पूर्ण राऊंड मारलेला आहे. अगदी हात जोडून शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने या ठिकाणी बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि म्हणत म्हणत या ठिकाणी संपूर्ण या राजमहालाला त्यांनी एक राऊंड पूर्ण केलेला आहे. आणि आता लगेचच ज्या ठिकाणी भगवंताला सुजातानं खीर दान दिलेली आहे, ज्या ठिकाणी सोन्याच्या पात्रामध्ये भगवंताला खीर दान दिली होती, त्या ठिकाणाला भेट देण्यासाठी आता आपण इथून जाणार आहोत. आणि देश विदेशातील बौद्ध भिक्षू आणि उपासक उपासिका मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी या बौद्ध राष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये या ठिकाणी येऊन संपूर्ण धार्मिक ठिकाणांना भेट देतात. अशा पद्धतीने देश विदेशातील बौद्ध भिक्षू उपासक मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण धार्मिक ठिकाणांना भेट देण्यासाठी मोठ्या श्रद्धेनं मनोभावे या ठिकाणी येऊन ते वंदन करून, अभिवादन करून ते खरं जीवनाचं सार्थक झालं असं समजतात.
अशा पद्धतीने या ठिकाणी बघा आपण अ, देश विदेशातील या ठिकाणी उपासक किती मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी अ, धार्मिक ठिकाणांना वंदन करण्यासाठी, भेट देण्यासाठी येतात. आपण बघत आहोत प्रिय सज्जनांनो, आपण सुद्धा आयुष्यामध्ये एक वेळ का होईना बुद्धगयेच्या धार्मिक धम्मसहलीमध्ये सर्व धार्मिक ठिकाणांना आपण भेट दिली पाहिजे. कारण आपण अ, ज्या अर्थी बौद्ध म्हणतो, बौद्ध म्हणून घेतो, त्या अर्थी आपल्या बौद्ध धर्मीय स्थळांची अ, माहिती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. निव्वळ बौद्ध म्हणून किंवा बौद्ध म्हणून चालणार नाही. बौद्ध धर्मातला प्रत्येक इतिहास आपल्याला माहिती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. भगवंताचा इतिहास आजही जिवंत इतिहास आहे. भाकड कथा सांगितल्यासारखा भगवंताचा इतिहास नाही आहे. ज्या ठिकाणी भगवंताचा जन्म झाला ते ठिकाण, भगवंताला ज्ञानप्राप्ती झालं ते ठिकाण, भगवंतानी धम्माचं चक्र गतिमान केलं ते ठिकाण, भगवंताला महापरिनिर्वाण प्राप्त झालेलं ते ठिकाण, ज्या ठिकाणी भगवंताला सुजातानं खीर दिली ते ठिकाण, जिथ्या ज्या ठिकाणी अ, सुजाताची अ, सुजाता वास्तव्य करत होती ते ठिकाण, असे अनेक ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी भगवंताचा संपूर्ण जिवंत इतिहास आहे. त्या इतिहासाला आपण अवश्य अ, भेट दिली पाहिजे. अ, तर तर खऱ्या अर्थानं मला वाटतं या मानवी जीवनामध्ये आल्याचं खऱ्या अर्थानं अ, सार्थक आहे. अन्यथा नुसतं बौद्ध बौद्ध म्हणून, जय भीम म्हणून किंवा हे मात्र उचित होणार नाही. म्हणून या धार्मिक चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, सहकार्य करा. नमो बुद्धाय, जय भीम.